Majha Solapur News Channel.
बारामतीत आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नमो महारोजगार मेळावा पार पडत आहे. या निमित्ताने लोकसभेचे रणशिंग फुंकण्याचा मनोदय महायुतीचा होता, परंतु हा कार्यक्रम शासकीय असल्याची आठवण शरद पवार यांनी करून दिली. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तरीही लोकसभेच्या प्रचाराचे रणशिंग फुंकणार का याची उत्सुकता लागली होती. अशातच शरद पवार यांचे मंचावर आगमन झाले आणि बारामतीकरांनी एकच जल्लोष केला. त्यामुळे बारामतीत शक्ती प्रदर्शनाचा मनसुबा बाळगणाऱ्या अजितदादांचं मार्केट शरद पवारांनी व्यासपीठावर उपस्थित राहून खाल्लं अशी चर्चा होती. अजितदादांचा चेहरा पडल्याचं अनेकांनी पाहिलं.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.